नमस्कार, मी उमेश पोहदरे, जिल्हा माझा यवतमाळ, तालुका राळेगाव, गाव माझं येवती. माझा मोबाईल नंबर सुरुवातीलाच देतो, nine seven six seven five one five four one zero. S R T
Repeat again, repeat again.
nine seven six seven five one five four one zero. Stop. Umesh Pohodare, गाव येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. एस आर टीचं पाचवं वर्ष, एस आर टीचं क्षेत्र अठ्ठावीस एकर, वन शाळेचा शिक्षक आहे. त्यात कपाशी, सोयाबीन, चना, ज्वारी, रब्बी तूर, हळद आणि आपली तूर हे सगळे पिकं माझ्याकडे डेमोसहित अवेलेबल आहे. आता राहिला विषय, इथं मी सांगणार म्हणजे प्रवचन करणार. प्रवचन हे फक्त दहा टक्के लोकाले पोचते, नव्वद टक्के लोकाले ते प्रवचनच वाटते. याच्यासाठी तुम्हाला डेमो घ्यायचा तर माझ्या शेतावर भेट द्यावंच लागेल. म्हणजे हा सूर्य हा जयद्रथ, तेव्हा तुम्हाला ते जे शंका आणि शंका येणं हे चांगलं आहे. कारण कसं होतं, आपण ती परिस्थिती बघितलीच नाही, मग पुढच्यानं सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवायचा कसा आणि का, महत्त्वाचा कसा आणि का, का म्हणून ठेवायचा, कारण सांगून राहिलो ना मी, दाखवलं नाही.
कसा?
पण हे कधी कळेल तुम्हाला, जेव्हा माझ्या प्लॉटवर व्हिजिट कराल तेव्हा. तीन वर्ष झाले, एकही दिवस असा नाही का जिथे माझ्या शेतीला शेतकऱ्यांनी भेट दिली नाही. तुमचा वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, तुमच्या अमरावती जिल्ह्यातले शेतकरी माझ्या परवा तीस तारखेला कार्यशाळा आहे. चांदूर रेल्वे आणि च्या जो भाग आहे तो टोंगलाबाद, तिथले शेतकरी परवा येऊन राहिले माझ्याकडे. मी त्यांना सांगितलं धामणगावला जा सरांकडे, सगळे पिका उभे.
आता सध्या कोणतं पीक आहे तुमच्याकडे? सर्व पिकं अवेलेबल आहे आता.
हो. आणि कपाशीचं जे आहे तो माझा गेल्या वर्षी cotton C A I sir available होते ना, तिथे तपासणी गेला होता, सरांचं योगदान होतं तिच्या तपासणीसाठी. गेल्या वर्षीसुद्धा माझं ॲव्हरेज पंधरा क्विंटल आहे आणि आज माझा एकरी नऊ क्विंटल निघलेला आहे.
कोणती कपाशी आहे तुमची? व्हेरायटी कोणत्या?
कपाशीच्या तीन व्हेरायटी आहे. एक छावा आहे, एक आहे फाईव्ह नाईन, हो सिक्स फाईव्ह नाईन आणि एक अंकुरचा आहे.
सहा पाच.
आता या स्टेजला उद्या जर तुम्ही पाहायला आले तर माझ्या कापसावर मी आत्ता तणनाशक मारलेला आहे, पराठी खाली नाही वरून, कारण एक वन पहिला फेर घेतला नऊ क्विंटल निघाला. आता माझ्याकडे पाच ते सहा क्विंटलचे बोंड तयार आहे, फुटाचे आहे, मी तणनाशक मारलं त्याच्यावर आता या आठा दिवसात सेडिंग केलं कपाशीचं की दुसरं पीक रेडी, तिथं ज्वारी येईल.
एस उपडाचा विषय नाही.
मग कपाशी उपळून टाकायची,
आपल्याला मगापासून काय सांगणार का, जमिनीला बुडखे द्यायचे. एक ज्वारीचा धांडा आहे, एक ज्वारीचा धांडा आहे, कणीस आपल्या माणसासाठी आहे, मधातला भाग हा जनावरासाठी आहे.
कापून कट करून टाका.
पण ज्याच्या भरोश्यावर आपण जगत आहोत, जी भूमाता म्हणतो, तिला काय द्यायचं ते तिला फक्त बुडखे द्यायचे.
काय आता पराठीत नंतर काय लावणार आहे तुम्ही?
आता मी ज्वारी लावणार तिथे. आणि एस आर टी करायची म्हणजे पीक फेरपालट हा महत्त्वाचा मुद्दा आहे, तरच करा.
पंधरा क्विंटल आलाय का मग? पंधरा क्विंटल पंधरा क्विंटल आलाय काय?
हा तीन वर्ष झाले घेत आहोत, आता नऊ निघालेला आहे, बाकी वरचं किती निघतं हे तुम्ही येऊन बघा, तेवढे बोंड फुटलेले आहे माझ्याकडे.
नाही, आता पंधरा
हे एकरी दहा क्विंटल नाही निघाला. मी दरवर्षी एकरी पंधरा क्विंटल ते वीस क्विंटल पर्यंत कपाशी घेतो.
बिलकुल बिलकुल हो.
पंधरा क्विंटल आला काय?
आता नऊ आलेला आहे माझा, नऊ निघालेला म्हणजे घरी आलेला आहे. आणि वरचे बोंड तुम्ही पाहिल्यास ठरवू शकता ही नऊची आहे की आता राहिलेला एक आहे. कारण आपण शेतकरी म्हटलं आपल्याला एवढं तर कळते राहिलं किती, बरोबर.
ते नाव पत्ता घेतो पुढं.
आणि S R T S R T करायची तर काय करायची मला सांगा. तुम्ही टोकन करता सुरुवातीला, टोबाले बाया लावता लावता लावल्यावर दोन तीन दिवसानं हिटवीड मारता, लगेच डवरण करता, लगेच पुन्हा टाईम पडला तर एक तर निंतो आपण मजूर सापडले तर, किंवा आपण ग्लायफोसेट मारतो. ग्लायफोसेट मारताना आपण विचार करतो की आपली पराठी खूप छोटी आहे, जमणार नाही, बरोबर आहे.
छोटी हा हा तो तो प्रॉब्लेम.
पण मी सांगतो तुम्हाला, मी तुम्ही मी तुम्हाला फॉलो करतो की तुम्ही मला फॉलो करा. तुम्ही एकदा टोकन केल्या पंचवीस दिवस तुमची तुमच्या वावरात जायचं नाही, लिहून घ्या आजच इथं इथंच बोलत आहे.
बरोबर आहे. पंचवीस दिवस जायचं काम नाही वावरात. पंचवीस दिवस.
पंचवीस दिवस तुम्ही टोकन करायचं, आम्ही सांगतो त्या टायमात टोकन करायचं, आम्ही सांगतो ते तणनाशक मारायचं, पुन्हा पंचवीस दिवस वावरात नाही जायचं. तुमचा लॉस झाला तर नुकसान भरून द्यायला मी तयार आहे, कारण त्याच्यासाठी त्या प्रोटोकॉलनं चालायचं आपल्याला. तिथं तुमचा प्रोटोकॉल महत्त्वाचा नाही, तुम्ही एस आर टी करता म्हणजे तुम्ही आलं मनात घातला डवरण लावलं हे ते महत्त्वाचं नाही. प्रोटोकॉल म्हणजे प्रोटोकॉल, नियम तो नियम. त्याच्यासाठीच आपल्याला शेती शाळा करणं गरजेचं आहे. मी शेतकरी आहे, मी स्वखर्चानं फिरतो, फक्त एवढंच सांगतो, कारण ती गोष्ट मी पाच वर्ष केलेली आहे, माझ्यापाशी तयार आहे. मी तुम्हाला काय म्हटलं का माझ्या प्लॉटवर भा भेट द्या, माझ्यापाशी जर ती वस्तू नसती तर मी भेट द्या म्हटलं असतं का? आणि माझ्या शेतात आता या तुम्हाला मालापेक्षा जास्त दिसेल तण. एस आर टीमध्ये काय पाहायचं, जितके जास्त तण तुम्ही जमिनीला द्याल, त्याचे बुडके द्याल. दुसरी गोष्ट, तुम्ही पावसाळ्यात या, माझ्या शेतात तुम्ही चप्पल जोडा घालून चला पावसाळ्यात झडीच्या दिवशी. उन्हाळ्यात या, मे महिन्यात या, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानात या, त्या दिवशी तुम्ही चप्पल काढून चला, तुमचा फरक तुम्हीच जाणार. मे महिन्यात या, जमीन उगता, टिकास पावडर मी तयार ठेवतो. जितकं जास्त खोल जायचं आहे तितकं जा, हातानं खोला, त्याचा सुगंध पहा. एस आर टी करायची म्हणजे नुसतीच करायची म्हणजे करायची नाही, त्याच्यात बदल आपल्याला स्वतः बघायचा आहे. मी सांगतोय म्हणून करायचं नाही, तर तुमचा बदल तुम्ही स्वीकारा. तुम्हाला जर योग्य वाटलं एस आर टी करायच्या अगोदर तुमची जमीन पहिले तपासून घ्या, का म्हणून विश्वास ठेवायचा, रिपोर्ट तर आपल्याला भेटतो. त्याच्यानंतर तीन वर्षांनी पुन्हा तुम्ही जमीन तपासा आणि मग तुम्हीच ठरवा मी इथं बोललो ती योग्य आहे का हे सगळं फेक आहे. बरं, राहिला विषय काही सांगण्याचा, एस आर टीबद्दल आम्ही प्रचार का करतो, स्वखर्चानं का करतो, हे महत्त्वाचं आहे. अमृत पॅटर्न तीन वर्ष केलं साहेब, येळू बाण, सुतळी बाण, बाईले लाव, सात पाच, बरोबर.
आम्ही केलं ते.
ते
उदासी पॅटर्न तीन वर्ष केलं,
पक्की दुधाची.
बरोबर. काय म्हणतो त्याला, चॅलेंजर मार्क, ब्रँचेस काढ, खत रिंगण पद्धतीने दे. अरे असं टाकायला खत नाही माणूस भेटून राहिला, असं उभं फेका लागते. दोन हजाराची थैली फेकता,
बरोबर आहे.
थैली दोन हजाराची आहे आणि ज्या मजुराच्या भरोश्यावर आपण शेती करता तो असा फेकून राहिला आपला देखता, आणि आपण त्याच्यात म्हणतो मी शेती करतो. कायची शेती करतो, करूच नको ना. तो खत जर दुसरा येऊन फेकते तर टोकन यंत्र घे आणि माती आड दे. आहे ना, टेक्नॉलॉजी आली तर त्याचा वापरही आपल्याला करता आला पाहिजे ना.
पाहिजे.
मी शेती करतो मी शेती करतो करू नको, रिकामा फिर, काही प्रॉब्लेम नाही.
एकर.
कारण जर जी टेक्नॉलॉजी आली ती जरी आपल्याला वापरता येत नसल, कारण आता तर जमान्यासोबत चालायला लागणार आहे, आता जमान्यासोबत. आणि टोटली आपण मजुराच्या भरोश्यावर राहू शकतो का? आता तुमच्या गावात, माझ्या गावात, कोण आहे गावात? माझ्या गावले एम पीचे पण मजूर राहते आणि नांदेड लातूर इकडले मजूर कापसाला राहते. हे जर मजूर नाही आले तर कापूस वेचणं होत नाही. आज एक गोष्ट आम्हाला चांगली कळली का, म्हणजे जे माहीत नव्हती, कदाचित तुम्हाला माहीत असेल जिल्ह्यातले, आज आम्हाला मगा सरनी तिथे फिरवलं यायची सगळी इंडस्ट्री. मी त्यांना प्रश्न केला का सर आमच्याकडले मजूर सकाळी सहा वाजता जाते, दड राहतो दड राहतो, पटापट कापूस वेचते, त्याच्यात पाला घेते, बोंडे घेते, तो पत्ती राहिलेला. मग आपण जेव्हा कापूस विकायला नेतो तर तो ते काय म्हणते मार्केटवाले आपल्याला, तुमच्या याच्यात खूप पत्ती आहे, हे जमणार नाही.
हा.
मी सरांना तो प्रश्न केला, साहेब आमच्या याच्यात पत्ती येणार कारण आम्ही मजुरावर अवलंबून आहोत. तर त्यांनी मग आम्हाला प्रोसेस सांगितली का ह्या एक पत्तीचं वजन दोन ग्रॅम आहे, पण दोन ग्राम त्याच्या बाजूला काढासाठी यायचा वीस ग्राम कापूस आपला तो अलग काढा लागते कपडा तयार करासाठी. लॉस द्यायचा आहे, त्याच्यामुळे ते पैसे जास्त देणार नाही. आपला प्रॉब्लेम असा आहे, आपण जर मजुराला म्हणलं का बाई पत्ती नको घेऊ तर तुमचे येत नाही, पर्याय नाही आपल्यापाशी. याच्यासाठी पर्याय एक असू शकते स्वच्छ कापूस जर आपण काढायचा प्रयत्न केला तर जे आपला कापूस विकत घेते त्यांना सुद्धा आपल्याला पैसे जास्त दिले तरच आपण हे करू, नाही तर आपल्या पुरण का? आज बारा रुपये किलो आमच्याकडे वेचणे आहे, बारा रुपये किलो आहे आणि आपण जर त्याला म्हटलं का आमच्या कापसात पत्ती पाहिजे नाही तर ते सहज म्हणणार आहे पंधरा सोळा रुपये दे, आम्ही पत्ती घेत नाही.
आम्ही पंधरा रुपये किलो दिला बाबा.
हो तेच ना, आपला खर्च कसा होऊन राहिला आणि एस आर टी का करायची आहे? बस ओके, बस याच्या पलीकडं जेवढा अनुभव आहे तेवढा सांगितला, मी काही टीचर नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्याचे धन्यवाद घेतो आणि माझ्या प्लॉटला कधीही भेट देऊ शकता.
पत्ता घेणं यायचा पत्ता घेणं यायचा. नंबर घेतला.
धन्यवाद सर.
याच्याजवळ आहे.
Nine seven.